Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं तुम्ही पाहू शकता, ही माझी 2 in 1 machine आहे. त्याच्यावरती पिकोफॉल आणि शिलाई दोन्हीही करता येतं. ठीक आहे, तर थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड होणार आहे. असो, तरी पण मी रिपीट करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की मशीनचा दोरा वेळोवेळी तुटू नये यासाठी कोणकोणती काळजी घ्यायची. कारण कसं होतं, दोरा हा मशीनचा जर सारखा सारखा तुटायला लागला तर आपल्याला स्टिचिंग करू वाटत नाही. ठीक आहे, म्हणजेच आपली इच्छाच नाहीशी होते स्टिचिंग करण्यासाठी. म्हणजेच आपल्याला का जर काही आपण एखादा ब्लाऊज स्टिच करायला घेतला तर ते जर सारखा जरी दोरा तुटायला लागला ना तर आपला मूडच जातो, बरोबर. तर मग असं होऊ नये, दोरा सारखा तुटू नये, त्याचबरोबर सुईसारखी मोडू नये, यासाठी काय काळजी घ्यावी किंवा मशीन सारखं सारखं म्हणजे जाम होऊ नये, आवाज देऊ नये, यासाठी मी महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हीसुद्धा ते व्हिडिओज पाहू शकाल. ठीक आहे, तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. मेन मुद्दा काय सांगितला मी तुम्हाला, दोरा वेळोवेळी न तुटू नये म्हणून. म्हणजेच काय होतंय, सारखा सारखा जर दोरा तुटत असेल तर माणसाचा मूड ऑफ होतो आणि माणसाला स्टिचिंग करायला नको वाटतं, असं इरिटेट होऊन जातं, बरोबर. मग असं होऊ नये, दोरा सारखा सारखा तुटू नये यासाठी कोणती काळजी घ्यायची ती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये स्किप करू नका ताईनो, नाहीतर तुम्हाला समजणार नाही की कोणकोणत्या टिप्स महत्त्वाच्या आहेत ते. ठीक आहे, अगदी बारीकशीच गोष्ट असते, परंतु ती जर आपण वेळच्या वेळी नाही केली तर मग मात्र मोठा प्रॉब्लेम होण्याची शक्यता जास्त असते. चला आपण पाहूया. ठीक आहे, टिप्स नंबर 1 असणार आहे. हॅलो एव्हरीवन, आता आपण पहिलं कारण पाहूया, ते म्हणजे दोरा. दोऱ्यामुळे सुद्धा सुई तुटण्याची किंवा दोरा सारखा सारखा तुटण्याची शक्यता असते, किंवा दोरा आता तुम्ही कोणत्या कंपनीचा घेतात त्यावर सुद्धा ते अवलंबून असतं बरं का. आता तुम्ही म्हणसाल दोराचं कसं काय, कारण कसं असतात दोरे हे एक जाड असतो जो की मजबूत स्ट्रॉंगवाला असतो, एक छोटासा उगं नॉर्मल असा असतो. दोन प्रकारचे दोरे असतात. त्यामुळे आता तुम्ही म्हणसाल मग दोरं घेताना कसं घ्यायचं, किंवा दोऱ्यांच्या बऱ्याचशाच कंपन्या आहेत. आता मी ही अंबिका कंपनीचा दोरा यूज करते, याची क्वालिटी खरंच खूप सुपर्ब आहे. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा परचेस करू शकता, ऑनलाईन सुद्धा अवेलेबल आहे. ठीक आहे, आता जर समजा तुम्ही दुकानात गेलाय आणि दोरा जर छान क्वालिटीचा कसा तुम्हाला बघायचा आहे, किंवा समजा तुम्ही नवीन आहात आणि तुम्हाला दोरा सिलेक्ट करायचा आहे की मी कोणत्या कंपनीचा दोरा यूज करू, ते जर तुम्हाला निवडायचं असेल तर काय करायचं मी ते थोडक्यात तुम्हाला सांगते. ज्यावेळेस तुम्ही दुकानात जाईल ना त्यावेळेस काय करायचं, तिथून एकच रीळ आणायची सुरुवातीला, आणि काय करायचं घरी आल्यानंतर ना ती अशी ओढून पाहायची, तो दोरा पटकन तुटतो का, तर नाही, म्हणजे तो दोरा स्ट्रॉंगवाला आहे, त्याची कंपनी खरंच सुपर्ब आहे. काय करायचं, असा दोरा खेचून पाहायचा. इथं तुम्ही पाहू शकता हा अंबिका कंपनीचा दोरा मी इतका खेचलेला आहे परंतु अजिबात तुटत नाही.
मग काय होतंय, जर तुम्ही असा दोरा यूज केला ना मग तर दोरा तुटण्याची किंवा सुई तुटण्याची शक्यता कमी होते. हे झालं पहिलं कारण. ठीक आहे, आता दुसरं कारण पाहणार आहोत ती म्हणजे सुई. आता तुम्ही म्हणाल सुईवर कसं डिपेंड असतं, तर सुईवर सुद्धा डिपेंड असतं. कारण काय असतं, काय काय सुयांचे जे टोक्स असतात, हे टोक इथे तुम्ही पाहू शकताय, हे टोक जे असतात ना याला ओबडधोबड झालेलं असतं, म्हणजे अशी खाच वगैरे बसलेली असते, ज्याच्यामुळे दोरा हा पटकन तुटतो. मग आता काय करायचं, ही सुई कशी आहे हे पाहण्यासाठी मी एक ट्रिक सांगते. तुम्हाला एक पीस घ्यायचा आहे असा, आणि काय करायचं, ही जी सुई आहे ना अशी तुम्हाला अशी आतमध्ये खेचून म्हणजे टोचून पाहिजे, जर दोरा वगैरे वरती येतो का. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी खेचल्यानंतर याचा दोरा वगैरे वरती येत नाही, म्हणजे ही सुई एकदम सुपर्ब आहे, म्हणजे छान आहे सुई. त्यामुळे मग अशा सुई तुम्हाला काय करायचं असते, मिशनला जॉईन करायची असते, जेणेकरून काय होतो, दोरा तुटण्याची शक्यता कमी होते. हे झालं दुसरं कारण. त्यानंतर आता तिसरं कारण आहे ते म्हणजे बॉबिनमध्ये दोरा आता तुम्ही कसं भरताय त्याच्यावर सुद्धा डिपेंड असतं की दोरा तुटण्याचे कारण, म्हणजे दोरा त्यामुळे सुद्धा तुटू शकतो. इथं तुम्ही पाहू शकताय मी बॉबिन कशी भरलेली आहे. तुम्हाला अशा रीतीने बॉबिन भरायची आहे. आता मी इथं थोडीशी भरलेली आहे, परंतु तुम्ही आणखीन थोडासा याच्यामध्ये दोरा भरू शकता. ठीक आहे एव्हरीवन, काय करायचं आहे आता तुम्हाला, दोरा भरत असताना त्याचे ओबडधोबड पडता कामा नये, अशी सरळ रेषेमध्ये तुम्हाला दोरा भरायचा आहे आणि थोडासा कमी भरायचा आहे. ठीक आहे, हे झालं तिसरं कारण. आता चौथं कारण मी तुम्हाला सांगते, बॉबिनमध्ये दोरा कसं घालणार तुम्ही. आता इथं तुम्ही पाहू शकताय, असं तुम्ही दोरा भरून घेतला, त्यानंतर तुम्ही इथं बॉबिनमध्ये असा दोरा अटॅच केला. ठीक आहे, एवढी सिस्टीम, सॉरी, आता तुम्ही इथं पाहू शकता, आता मी इथं दोरा बॉबिनमध्ये असा अटॅच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल की बॉबिनमध्ये दोरा कसा अटॅच करायचा. ठीक आहे, एक मिनिट. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी दोरा थोडासा खेचल्यानंतर बॉबिनचा दोरा तुटला, बरोबर आहे. मग त्यामुळेच काळजीपूर्वक आपल्याला काय करायचं आहे, ज्या वेळेस तुम्ही असा दोरा बॉबिन केसमध्ये घालता, ठीक आहे, इथं खाचीतून घालून इकडून घेता. ठीक आहे, आता काय करायचं, दोरा जरी लूज नसेल ना, तुम्ही जर व्यवस्थित फिटिंग केली असेल दोऱ्याची, व्यवस्थित लाईनमध्ये जर तुम्ही दोरा भरला असेल ना, तर दोरा आहे ना अशी ती ही जी आहे ती साईडला नाही होणार. आता इथं तुम्ही पाहू शकताय ही जी बॉबिन आहे ही आजूबाजूला गेलेली नाही आहे, अशी एकदम व्यवस्थित बसलेली आहे. तुम्हाला दोरा काय करायचा आहे, बॉबिनमध्ये घातल्यानंतर दोरा असा ओढून पाहायचा आहे. ठीक आहे एव्हरीवन, असा दोरा तुम्हाला ओढून पाहायचा आहे. म्हणजे जर दोरा तुमचा व्यवस्थित असेल, जर जास्त लूज असेल, असं सर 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 जरी वरती येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तो जो स्क्रू आहे हा थोडासा आवळून घ्यायचा आहे, किंवा जर जास्तच फिट असेल तर थोडासा लूज करायचा आहे. ठीक आहे, हे झालं चौथं कारण एव्हरीवन. आता पाचवं कारण म्हणजे तुम्ही आहे का नाही मशीनची आता पाचवं कारण म्हणजे तुम्हाला काय करायचं एव्हरीवन, मशीनची स्वच्छता तशी खूप छान ठेवायची आहे. ज्यावेळेस तुम्ही मशीनवरती शिवणकाम करण्यासाठी बसता अशा वेळेस तुम्हाला मशीन मस्तपैकी साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर तिला ऑइलिंग करणंही तितकंच गरजेचं आहे. ठीक आहे, आता आपण पाहणार आहोत ऑइलिंग कसं कसं करायचं. तसं बघितलं तर मी ऑलरेडी ऑइलिंग कसं करायचं मशीनला त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, परंतु यात पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ठीक आहे, तर काय करायचं, सुरुवातीला ऑइलिंग करत असताना ऑइल कोणतं वापरायचं, आता हा मेन प्रॉब्लेम आहे. आता ऑइल कसं वापरायचं, कोणत्या कंपनीचं वापरायचं याचा ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मी तुम्हाला सगळं जर सांगत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल एव्हरीवन, त्यामुळे प्लीज समजून घ्या. आणि माझा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकताय मिशनना ऑइलिंग कसं करायचं. मी आता इथं तुम्हाला थोडक्यात सांगते. मी इथं ऑइल घेतलेलं आहे. ऑइल आपल्याला काय करायचं आहे, जे जे पार्ट्स आहे, जिथे जिथे जॉईंट आहे त्या त्या ठिकाणी तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन, त्यानंतर यामध्ये ऑइलिंग करायचं आहे. त्यानंतर हे जे होल्स आहेत यांच्यामध्ये ऑइलिंग करायचं आहे. 2-2 3-3 थेंब टाकायचे आहेत. त्यानंतर इथं जे जॉईनिंग आहे, आता इथं तुम्ही पाहू शकताय हे जे जॉईन आहे याच्यामध्ये तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन, असं सगळ्यामध्ये जिथे जिथे होल्स आहेत, आता इथं तुम्ही पाहू शकता इथं ऑइलिंग करायचं आहे, इथं ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे, असे ऑइलिंग तुम्हाला करायचे आहेत. ठीक आहे एव्हरीवन, त्यानंतर काय करायचं आहे, आता इथं सुईमध्ये सुईचं काय करायचं आहे एव्हरीवन, आता ही माझी 2 in 1 machine आहे. आता तुमच्याकडे कोणती मशीन आहे त्याच्यावरती सुद्धा जर असे जॉईनिंगचे हे असतील तर तुम्हाला इथे सुद्धा अशा जॉईनिंगच्या ह्याच्यामध्ये पार्ट्समध्ये तुम्हाला असे तेल सोडायचं आहे, म्हणजेच ऑइलिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही दिवसातून एक रोज न चुकता मशीनला ऑइलिंग करत चला, जेणेकरून जर तुम्ही मशीनला ऑइलिंग केलं तर मशीन तुमची व्यवस्थित काम करेल. ठीक आहे एव्हरीवन, इथं तुम्ही पाहू शकता असं आपल्याला हे ओढती ओढून घ्यायचं आहे. मी हे काढते, दोरी काढते. हे जे व्हील आहे हे व्हील तुम्हाला असं व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता इथं सुई आहे. आता ह्या ज्या दात्र्या आहेत ना याच्यावरती सुद्धा आपल्याला ऑइलिंग करायचं आहे आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे जे व्हील आहे ह्या व्हीलमध्ये सुद्धा आवर्जून तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे एव्हरीवन, तरच आणि तरच तुमची व्हील व्यवस्थित काम करेल. जर तुम्ही ऑइलिंग नाही केलं तर त्या धूळ वगैरे जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मशीन तुमची जाम होते किंवा दोरा तुटतो किंवा टीप बसत नाही, असे प्रॉब्लेम्स क्रिएट व्हायला सुरुवात होतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. त्यानंतर खाली मशीनचे जे जॉईंट्स भाग आहेत त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. चला मी ते पण तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे तुम्हाला समजेल कुठे कुठे ऑइलिंग करायचं असतं. ठीक आहे, चला पाहूया. हॅलो एव्हरीवन, तर चला आता आपण पाहून घेऊया खालच्या पार्ट्सना कसे तेल आपल्याला जॉईन करायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर काय करायचं, मशीन आपल्याला ती व्हीलचं जे दोरी आहे ती काढून घ्यायची आणि मशीन आपल्याला अशा रीतीने वरती ती करायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय खालती जे पार्ट्स आहेत त्याला आपण ऑइलिंग करणार आहोत. असं करून पाहायचं, जिथे जिथे पार्ट्स फिरता आहेत तिथे तिथे तुम्हाला काय करायचं आहे, तिथे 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 तुम्हाला हे अटॅच करायचं म्हणजेच ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे एव्हरीवन, आता इथं तुम्ही पाहू शकताय जिथे जिथे अटॅच झालेला आहे, दोन पार्ट्स आहेत, अशा ठिकाणी आपल्याला दोन दोन थेंब दोन दोन थेंब असं ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे, ऑइलिंग करत असताना कंजूसपणा करायचा नाही. मशीन जर आपली छान राहावी असं वाटत असेल तर ऑइलिंग भरपूरच करायचं आहे. ठीक आहे, आता इथं तुम्ही पाहू शकता ज्या ज्या पार्ट्सना आपण ऑइलिंग करतो ते व्यवस्थित वर्क करतात. ठीक आहे, काय करायचं आहे त्यानंतर, आता मी खूप दिवस झालं मशीन साफ केलेली नाही आहे, त्यामुळे थोडं मशीनला धूळ वगैरे बसलेली आहे. तुम्ही व्यवस्थित सुरुवातीला धूळ वगैरे साफ करून मग ऑइलिंग करून घ्या. आता मी आणखीन एकदा ऑइलिंग करते, म्हणजे कसं होतंय साफसफाई तर धूळ वगैरे जाऊन बसलं ना तर दोरा तुटण्याचा, मशीन लोड घेण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे एव्हरीवन, तर अशा रीतीने तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे. हे झालं पाचवं सहावं कितवं कारण <laughs> लक्षात नाही राहिलं माझ्या. ठीक आहे, तर तुम्ही समजून घ्या. आता मशीन आपल्याला अशी व्यवस्थितरित्या बसवून घ्यायची आहे. ठीक आहे, ओके. आता हा प्रॉब्लेम झाला ऑइलिंगचा झालं. ठीक आहे, आता आपण पाहणार आहोत इथे जो दोरा अडकलेला असतो तो कसा काढायचा मी ते तुम्हाला सांगणार आहे. जर जे मेन पॉईंट असतो दोरा तुटण्याचं ते मेन कारण म्हणजे इथं. ठीक आहे, हे आपण जे कमी जास्त करतो ना याच्यामुळे सुद्धा दोरा तुटत असतो एव्हरीवन, कारण याच्यावरती जर जास्त फिट झालं तरी दोरा तुटतो, जर जास्त लूज झालं तरी सुद्धा दोरा तुटतो. मग काय करायचं आपल्याला, हे वॉश करत जायचं, म्हणजे साफ करून घ्यायचं 15 दिवसाने किंवा 8 दिवसाने किंवा महिन्यातून एकदा तरी. जर प्रॉब्लेम आला ना तर सुरुवातीला आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे जे आहे हे सेटिंगचं मेन कारण आहे, म्हणजे वरती दोरा जो असतो तो तुटण्याचं मेन कारण. आता इथं तुम्ही पाहू शकताय, इथं पाहू शकता ह्याच्यामध्ये किती धूळ अडकलेली आहे. ही धूळ सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायची आहे एव्हरीवन. ठीक आहे, त्यानंतर ही जी स्प्रिंग आहे ही स्प्रिंग पण आपल्याला व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय ह्या ज्या स्टीलच्या दोन प्लेट्स आहेत, ठीक आहे, हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय मी मगाशी ऑइलिंग केल्यामुळं खूप स्पेस म्हणजे मस्त अशी झालेली आहे, त्याच्यामध्ये जरासुद्धा धूळ नाही राहिलेली. ऑइलिंगमुळे त्याला छान अशी वॉश ही आलेली आहे, शाईन आलेली आहे. सुरुवातीला आपण साफ करून घेऊया, नंतर आणि एकदा ऑइलिंग करू. ठीक आहे एव्हरीवन, आता हे व्यवस्थित वॉश करून घ्यायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आता हे व्यवस्थित बसवून घेऊया. कसं बसवलेलं आहे ते लक्षात ठेवायचं एव्हरीवन, नाहीतर चुकून व्यवस्थित दुसरी सेटिंग बसवसाल मग पूर्ण सिस्टीम तुमची बिघडून जाईल. त्यानंतर ही वायसर अशी बसवायची आहे आपल्याला एव्हरीवन. ठीक आहे, आणि त्यानंतर हे आपल्याला असे व्यवस्थितरित्या हे करून बसवायचं आहे किंवा अटॅच करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही जेवढी मशीनची काळजी घ्याल तेवढी तुमची मशीन तुम्हाला सपोर्ट करेल, तुमच्यासोबत म्हणजे साथीदार बनून राहील. जर तुम्ही मशीनची काळजी नाही घेतली तर मग मात्र मशीन पण तुमची साथ नाही देणार आहे. ठीक आहे, त्यामुळे मशीनची जितकी काळजी घ्याल तितकी तुम्हाला मशीन सपोर्ट करणार आहे एव्हरीवन.
ठीक आहे, आता तुम्ही याच्यावरती किती वाढवायचं, काय करायचं, म्हणजे जर दोरा जादा फिट्ट झाला, आता ज्यावेळेस तुम्ही इथं दोरा इथं अटॅच करताय, मी तुम्हाला एकदा दोरा घालून दाखवते. ज्यावेळेस तुम्ही अटॅच करता त्यावेळेस जास्त जर दोरा तुटत असेल तर थोडंसं नॉर्मल लूज करायचं आणि जर दोरा तुटत नसेल तर थोडंसं आहे तसंच ठेवू द्यायचं. आणि जर दोरा तुमचा तुटत असेल तर मग कमी किंवा जास्त, जर जास्त लूज असेल तर थोडंसं आवळून घ्यायचं आणि जर जास्त हे असेल म्हणजे व्यवस्थित असेल किंवा जास्तच लूज म्हणजे दोरा असा पटपट पटपट येत असेल तर मग मात्र थोडंसं लूज करायचं. ठीक आहे एव्हरीवन, तर अशा रीतीने आपल्याला दोरा वगैरे हे करून घ्यायचा आहे. ठीक आहे, ठीक आहे, तर अशा रीतीने आपल्याला मशीनची काळजी घ्यायची आहे, ऑइलिंग वगैरे व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही असे केलात तर तुमची सुई तुटण्याचे सुद्धा कारण कमी होईल आणि शक्यता कमी होईल, त्याचबरोबर दोरा सारखा सारखा तुटण्याची सुद्धा कमी होईल. ठीक आहे, तर एव्हरीवन ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल दोरा तुटण्याचा किंवा सुईचा टोक तुटण्याचा. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाकीची माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करीन, कारण मला भरपूर अशी माहिती या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये शेअर करता येणार नाही आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जो व्हिडिओ अपलोड करेन तो तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. चला भेटूया उद्याच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचा सर्वांचं मनापासून आभार मानते. Bye bye.